नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण रोज रोज तीच तीच भाजी आणि चपाती खाऊन तर कंटाळतो. अशा वेळी आपण एक वाटी गव्हाचं पीठ आणि कांद्यापासून एक मस्त आणि भन्नाट अशी रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
तर त्यासाठी आज आपण एक वाटी गव्हाचं पीठ आणि 3 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेल्या कांद्याचा वापर असणारी ही रेसिपी बनवतोय. बऱ्याच जणांना असं होतं की भाजी चपाती खायचा कंटाळा येतो किंवा मुलांना तोच तोच nashta नको होतो. अशा वेळी करायचं काय म्हणून मी ही खास रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतकं गव्हाचं पीठ एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून आता हे पीठ आणि मीठ हे सगळं आपण चांगलं असं मिसळून घेणार आहोत आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आता ह्याची एक चांगली अशी कणिक मळून घेणार आहोत. किंवा जर तुमच्याकडे शिल्लक किंवा शिळी राहिलेली कणिक असेल तर तुम्ही ती देखील याच्यामध्ये वापरू शकता. आता कणिक बघा मी चांगली अशी मळून घेतली. आता वरून ह्याच्यावरती आपण 1 चमचा इतकं तेल घालून पुन्हा ही कणिक चांगली 2 मिनिटं मळून ही कणिक साधारणपणे आपण रेस्ट होण्यासाठी 15 ते 20 मिनिटं अशी साईडला ठेवणार आहोत, जेणेकरून कणिक चांगली भिजली जाईल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यावरील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. आता कणिक रेस्ट होईपर्यंत आपण पुढची कृती करूया. तर त्यासाठी इथं बघा एका पॅनमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, पाव चमचा मी ह्याच्यामध्ये हिंगपूड घातली, 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे. आता हे सगळं आपण तेलावरती चांगलं असं परतवून घेतलं. हे सगळं चांगलं परतलं गेलं. आता ह्यामध्ये बघा मी साधारणपणे 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं हे ठेचून वापरलं होतं. आता हे पण आपण तेलावरती 1 ते 2 मिनिटं परतवून घेणार आहोत. आता आलं, लसूण आणि मिरची हे सगळं चांगलं परतलं गेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण 2 चमचे इतकं डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ वापरतोय. तर बेसनच्या पिठामुळे काय होतं, ह्या रेसिपीला छान असं बाइंडिंग येतं. आता गॅस अगदी मध्यम करून हे बेसन पीठ आपण तेलावरती चांगलं असं खमंग भाजून घेणार आहोत. बेसन पीठ जेव्हा भाजलं जातं तेव्हा त्याचा कच्चापणा निघून जातो आणि त्यामुळे त्याची जी रेसिपी ती खूप छान लागते. हे सगळं भाजलं गेलं की ह्यामध्ये मसाले टाकायचे. ह्यामध्ये पाव चमचा हळदपूड, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा ह्याच्यामध्ये मी धने पावडर टाकली. आता आपण ह्यामध्ये हिरवी मिरची आणि काश्मीरी लाल तिखट या दोन्हीचा वापर करतोय. तुम्हाला कसं तिखट आवडतं ह्यावर तुम्ही ह्याचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. आता हे सगळे बघा मसाले मी चांगले असे मिसळून घेतले. काश्मीरी लाल तिखटमुळं ना ह्या रेसिपीला छान असा रंग येतो. आता ह्यामध्ये आपण 3 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे वापरलेत. हा जो कांदा आपण वापरतो ना तो भरपूर बारीक चिरून घ्यायचा. कांद्यामुळे ना ह्या रेसिपीला खूप छान अशी चव येते. आता गॅस बघा मी 2 मिनिटं मोठा करून घेतला. आता हा कांदा ह्या मसाल्यामध्ये चांगला असा मिक्स करून घेणार आहोत. कांदा जर तुम्ही चिरताना खूप मोठा चिराल ना तर ही रेसिपी फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे कांदा चिरताना तो अगदी बारीक चिरून घ्यायचा. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा हे सगळं चांगलं असं मिसळून घेणार आहोत.
आता बघा मसाले अगदी छानपैकी असे मिसळून तयार झालेले आहेत. कांदा पण बऱ्यापैकी मऊ पडलेला आहे. आता गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा. आता वरून भरपूर सारी बारीक चिरून घातलेली कोथिंबीर घालायची आणि हा जो आपण मसाला किंवा हे जे सारण तयार करून घेतले ना, आता हे छान असं थंड होऊ देणार आहोत. हे जे सारण आहे ते नुसतं देखील खायला खूप छान लागतं, अगदी मस्त लागतं. बऱ्याच वेळानं आपण भाजी वगैरे नसेल तर त्यावेळी पण अशी मस्तपैकी हे सारण बनवून देखील खाऊ शकतो. अगदी छान खमंग आणि टेस्टी लागतं. कमी मसाल्यामध्ये बनतं, कोणत्याही प्रकारे वाटणाची अजिबात गरज नाही आहे. आता हे जे सारण आहे ते आपण थंड करायला एका साईडला ठेवणार आहोत. सारण जे आपलं थंड होईपर्यंत आपण जी कणिक भिजवून ठेवली होती ती पण आता आपली छान अशी भिजली गेली असेल तर झाकण काढून कणिक जे आहे ते पुन्हा एकदा चांगली अशी मळून घ्यायची. कणिक जी मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, फार जास्त घट्टही नाही आणि फार जास्त पातळही नाही, तर मीडियम ह्याच्यामध्ये ही कणिक मळून घेतली. आता ह्याचे साधारणपणे आपण चपाती एवढे गोळे करून घ्यायचे. जर तुम्हाला छोटी रेसिपी हवी असेल तुम्ही छोटेपण याचे गोळे बनवू शकता. आता यातला एक गोळा जो आहे तो गव्हाच्या पिठामध्ये मी छान बुडवून घेतला आणि साधारणपणे तो पुरी एवढा आपण लाटून घेणार आहोत. आता हा गोळा बघा पुरी एवढा लाटून झाल्यानंतर आपण जे सारण करून घेतलं होतं त्यातलं आपण साधारणपणे 1.5 मोठा चमचा इतकं सारण ह्याच्यावरती घालून घेतोय. आता तुम्हाला कितपत जास्त सारण आवडतं ह्यावरती याचं प्रमाण ठरू शकतं. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीने मी याच्या मोदकाच्या पाऱ्या करून घेतल्या आणि त्यानंतर एक्स्ट्राची जी कणिक आहे ती थोडी काढून घेतली. आता हे छानपैकी पॅक करून घेतलं. आता हे सगळीकडून अगदी मस्तपैकी प्रेस करून घ्यायचं जेणेकरून आतले जे सारण आहे ते सगळीकडे एक समान पसरलं जाईल. थोडंसं पीठ टाकून बघा मी आता हे लाटण्यानं लाटून घेते. तर आज आपण ना कांदा कचोरी पराठा बनवतोय. बऱ्याच वेळा तुम्ही कांदा कचोरी ऐकली असणार आहे, पण ती कचोरी भरपूर तेलामध्ये फ्राय केली जाते. एवढ्या तेलातलं आपल्याला बऱ्याच वेळा नको असतं, पण त्याच चवीचं काहीतरी खायचं म्हणलं की आपण असा मस्तपैकी चटपटीत हा पराठा बनवू शकतो. हे जे सारण वापरलं ते आपण अगदी कचोरीसारखंच वापरले, मात्र ही कचोरी न तळता आपण फक्त कमी तेलामध्ये ही मस्तपैकी हा पराठा भाजून घेतोय. अगदी छानपैकी सारण बघा सगळीकडे पसरलं गेलेलं आहे, अगदी मस्त हा पराठा दिसतोय. आता आणखी अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे पराठे ते देखील लाटून घेणार आहोत. पराठे जेव्हा आपण लाटून घेतो ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे पराठे फार पातळ नाही करायचे. गुबगुबीत सारणाचे पराठे असतील ना तर अगदी खाताना मस्त लागतात आणि जेव्हा सारण आपण भरतो ना तेव्हा थोडं जास्त सारण भरायचं आणि एक्स्ट्राची जी कणिक आपण वरती ठेवतो ना तर ती थोडीशी काढून घ्यायची, त्यामुळं कणिक कणिक लागत नाही. अगदी भरपूर सारण असल्याला हा पराठा लागतो. सारण भरून घेतल्यानंतर ना थोडं प्रेस करून घ्यायचं. सारण म्हणजे अगदी काठोकाठ सगळीकडे पसरलं जातं आणि त्यानंतर अगदी अलगद हातानं हे पराठे लाटून घ्यायचे. आता पराठे लाटून झाल्यानंतर इथं बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापून घेतल्यानंतर हा जो पराठा आपण तयार करून घेतला होता हा टाकून घेतला. आता तुम्ही ह्याला तेल, तूप किंवा बटर कशाचाही वापर करू शकता. इथे मी तेलाचा वापर करते. आता मीडियम गॅसवरती ना हे पराठे अगदी खरपूस दोन्ही बाजूंना भाजून घ्यायचे.
तुम्ही हवं तर ना बऱ्याच वेळा आपण प्रवासामध्ये वगैरे जाणार असू ना तर त्यावेळी पण अशी रेसिपी घेऊन जाऊ शकतो. भाजी चपाती हे दोन्ही घेऊन जाण्यापेक्षा ना असे पराठे घेऊन गेले तर अगदी मस्त लागतात आणि पराठ्याची चव पण अगदी खमंग असल्यामुळे ना पराठे खाताना अगदी मस्त मजा येते. लहान मुलांना असू दे मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. आता बघा मी दोन्ही साईडने याला तेल लावून घेतलं आणि थोडंसं प्रेस करून आता आपण हे पराठे शेकून घेणार आहोत. बऱ्याच वेळेला मुलं टिफिनला जाताना भाजी चपाती नको म्हणतात, त्यावेळी त्यांना काय करायचं हा सगळ्यांना प्रश्न पडतो. अशा वेळी आपण छानपैकी ही रेसिपी बनवून देऊ शकतो. ही मुलांना, पाहुण्यांना किंवा सगळ्यांना आवडणारी रेसिपी असल्यामुळे अगदी पटापट फस्त होईल अशी रेसिपी आहे. आता हा पराठा बघा अगदी मस्त दोन्ही बाजूने छान डाग पडले तर हा काढून घेतला आणि अगदी अशाच पद्धतीनं बाकी सगळे जे पराठे ते दोन्ही बाजूने छानपैकी तेल सोडून खरपूस भाजून घेतले. ह्या पराठ्यांसोबत कोणत्याही प्रकारची चटणी किंवा सॉसची अजिबात गरज लागत नाही, कारण आतलं जे आपण स्टफिंग तयार केलं होतं ते अगदीच चटपटीत असल्यामुळं कोणत्याही चटणीची अजिबात गरज लागत नाही. सकाळच्या नाश्त्याला असू दे, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला असू दे किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही ऑल टाईम फेवरेट अशी ही मुलांची रेसिपी करू शकता. तर तुम्हाला आजची ही कमी तेलाची मात्र चटपटीत रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा. आता बघा हा देखील पराठा अगदी मस्तपैकी शेकून तयार झाला आहे. तर हा पराठा आपण गरमागरम काढून घेऊयात. गरमागरम पराठ्यांना खाण्याची मजा काही औरच आहे. हे पराठे गार झाल्यानंतर देखील तितकेच छान टेस्टी लागतात. तुम्हाला ही पराठ्यांची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये देखील शेअर करायला देखील विसरू नका.
तर आजची तुम्हाला ही भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कमेंटद्वारे कळवा. हा व्हिडिओ, ही रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.